आता हे कच्चे शिंगाडे आहेत, याला धुवून पण घेतले आणि फोडी पण करून घेतले. आणि हे मिरच्या आहेत, याला मी आता याचे म्हणजे थोडासा ठेचा बनवणार आहे आणि हे शिंगाडे तळून घेते मी आता. तर चला, आता तळून घेते. बघा, माझा सिलेंडर पण गेलेला आहे. आता हा सिलेंडर लावते मी दुसरा. चला, आता हा सिलेंडर लावून घेते मी. बघा, सिलेंडर पण चालू केलेला आहे आणि आता तेल पण मांडलेलं आहे. तर चला, आता हे तळून घेते. तेल गरम झालं. तर आता याच्यात मीठ आणि मिरची बारीक चिरून टाकलेली आहे. चला, आता याला शिजू देते. भांडे पण पडले आहेत तसे घासायचे. पहिले हे करते आणि नंतर पूर्ण वट्ट साफ करते, भांडे कुंडे घासते. बघा, शिंगाडे पण तयार झाले, असे मस्त छान तळलेले आहेत. बघा, आता वाजले 8:15. आता करते मी स्वयंपाक. बघा, ही गोबी आहे, गोबीची भाजी करते, फुलगोबी. याला चिरून घेते. आणि तर वाटाणे पण आहेत, ते वाटाणे पण तळून घ्यायचे आहेत. मेथीची भाजी तोडायची आहे, सकाळी भाजीपाला आणलेला आहे तर. आणि इथे ए दूध कशाला ठेवली काय? आणि इथे दूध ठेवलं गॅसवर तसंच. आणि हा गॅस, आजीने भांडे पण घासून ठेवले. चला, आता मी करून घेते पटकन स्वयंपाक. हे बघा, इथे तीनही गॅस फुल आहे आणि इथे कणिक पण मळून घेतली आहे आणि गोळे पण करून घेतले आहेत. आणि इथे भाजी आहे, भात आहे आणि इथे वाटाण्याची शेंगा आहे, फ्राय करत आहे वाटाण्याची शेंगा. आता गॅस फुल आहे, पोळी नंतर टाकते आता मी. आधी हे करून घेते, शेंगा शिजायचीच आहे. एक गॅस खाली झाल्यानंतर पोळ्या टाकते मी. आता तोपर्यंत गॅसची वाट बघायची आहे खाली व्हायची. चला, आता वाजले 9, 9 वाजलेले आहेत आता आणि पोळ्या करून घेते. 9 वाजले. आता कधी पोळ्या करायचं, कधी काय करायचं हे समजत नाही. आजी इथे बसलेली आहे. बस, पोळ्या टाकून जेवण. काय गं आजी? आजी काय म्हणते गं? आजी काय करत आहे? काही नाही करत.
याला जसं झूम नाही होत हा, नाही झूम होऊ शकते. काय नाही म्हणत. चला, असंच ट्राय करून बघितलं, म्हटलं असं वाटतं जमते की नाही जमत. एवढ्या तर ट्राय केला. आजीला बॅक घेतलं आणि मी सेल्फीने ट्राय. चला, जमलं वाटते. झालं का नाही झाला बघून घेते आता मी. परत भातही नाही झाला, भातही होतच आला. आणि इथे भाजी खायची आणि शेंगा खायची. आता मी पोळ्या देते पहिले. तोपर्यंत येते. बघा, माझा स्वयंपाक पण झालेला आहे. आता जेवण करते आजचे. आता माहीत नाही साहिलला किती वेळ आहे ते.
झोपून जा.
हां.
जेवण करायचं, झोपून जास्त.
हम्म?
जास्त झोप येते.
तर मग
जास्त दडून राहावं वाटते थंडी.
राहता करायला नाही पाहिजे.
हम्म?
राहायला नाही पाहिजे. काय कोण करत?
काय नाही.
मग तूच तर म्हणते. चला, साहिलला पण किती वेळ आहे, तुझ्या पप्पाला किती वेळ आहे यायला, आता काही माहीत नाही. 9:30 वाजले आता. मग 9:30 वाजले, जेवण करून घेऊ ना. माझे डोकं पण भारी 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 वाटते माझ्या. आता काय माहीत, रोज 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 माझं डोकंच नाही का असं हे झालं, नुसतं पकडून ठेवलं डोक्याला. काही समजत नाही का करू का. घे ना का ते काकडी वगैरे नाही चिरचार केली? सलाद बनव ना.
बनवलं तर होतं.
आता मग तर संपला ना तो.
काय
एक काकडी चिर ना. केस असे खुले खुले असले म्हणजे असे केस पण गुंतून जाते खूप. बघा किती पातळ पातळ केस केस वाटते. चला, आता जेवण, साहिल आल्यानंतर जेवण करते.
डबल कॅमेरा स्टार्ट केली. वा वा वा.
अजून अजून पोळी दे.
एक देऊ?
अर्धी दे ना.
काय शेंगा उरकून राहिला पूर्ण तू ना पप्पा ना का शेंगा उरकल्या व धडा धडा धडा.
देऊन दे, देऊन दे, एक देऊन दे.
पैसे देतो तर नाही म्हणले.
आजीच्या ताटामध्ये आहे का भाजी की?
नाही, कुठे राहिला फक्त शेंगा उरकलेली. आज का मी हो का शूटसाठी? 98% आहे, 98. 98% आहे, 98%. अभी तो ए ए बितो तो तुला का कुवाई ए बितो. मैं देऊ का फेकू हा?
जास्त करा.
जय बुवा देऊ का?
पांढरं पांढरं दिसतं. काय झालं? मौनव्रत आहे का तुझं आज? बिलकुल नाही बोलत आहे तू. अगं बोल ना तोंडानी. त्याच्यावर काय लिहित आहे? मौनव्रत आहे म्हणते. कशाचं मौनव्रत आहे तुझं? बिलकुल तोंड खोलशील काय आजचा दिवस? तोंड खोलशील काय आजचा दिवस? काय लिहिला? काहीच नाही. मोहनव्रत सुरूच. ते पूर्ण पांढरं पांढरं दिसत आहे, काहीच नाही. मौनव्रत सुरू झाला माझा आतापासून. किती दिवसचा आहे तुझा मौनव्रत? बघा, काही ना काही हे सोंग करत राहते मिस Manda Mohadikar. अनसबस्क्राईब करा. हे अशी तुम्हाला फालतू व्हिडिओ बघायला मिळेल. फालतू सोंग नाही सोंग करत राहते. अनसबस्क्राईब करा. जेवढे पण लोक बघत असेल, सबस्क्राईब नको करा. कशाला रडते? काय झालं? अचानक काय होते काय नाही काही कळत नाही हिचं. हे काय आहे? <laughs> तोंडाने बोल. बाय.